नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लाईव्ह बुलेटिनमध्ये आम्ही आता डिस्कस करणार आहोत ते म्हणजे शिवसेनेचा आमदार अपात्रतेचा निकाल लागलेला आहे, पण या निकालाचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या केसवर काही परिणाम होणार का? कारण की सुरुवातीपासून जसं आम्ही सांगतोय की शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालामध्ये जे निकष राजकीय पक्ष कुणाचा हे ठरवण्यासाठी विधानसभा अध्यक्षांनी लावलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस या प्रकरणामध्ये सुद्धा लागू होतील का? कारण की जसं सुप्रीम कोर्टाने एक मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत विधानसभा अध्यक्षांना हे ठरवण्यासाठी की तुम्हाला सगळ्यात पहिले मूळ राजकीय पक्ष कोण हे फाइंड आउट करायचं आहे. जेव्हा दोन गट तुमच्याकडे येऊन दावा करतील की आम्हीच खरा राजकीय पक्ष आहोत, अशा परिस्थितीमध्ये कुठलीही शहानिशा न करता डायरेक्ट एखाद्याला व्हिप म्हणून मान्यता देण्यापेक्षा आधी तुम्हाला विधानसभा अध्यक्षांना प्रथम दर्शनी हे फाइंड आउट करायचं आहे की मूळ राजकीय पक्ष कोण. आज जो शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांनी हाच निकाल दिलेला आहे की शिवसेना ही eknath shinde यांची आहे आणि 21 जूनला ज्या वेळेला विधिमंडळाकडे याची नोंद गेलेली होती की पक्षामध्ये फूट आहे, पक्षामध्ये दोन गट पडलेले आहेत, तर त्याच वेळेला जो आधीचा व्हिप असतो म्हणजे जे सुनील प्रभू होते त्यांचे व्हिप म्हणून असलेले अधिकार हे संपुष्टात येतात, ते तिथेच थांबतात आणि त्याच्यानंतर मग विधानसभा अध्यक्षांना मूळ राजकीय पक्ष कोण हे पाहायचं असतं. ते वेगवेगळ्या म्हणजे अर्थात शिवसेनाची घटना पाहिलेली आहे आणि लेजिस्लेटिव्ह मधलं मेजॉरिटी जी आहे ती सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी पाहिलेली आहे आणि त्या आधारावर त्यांनी मूळ राजकीय पक्ष हा शिवसेना शिंदेची आहे असा निकाल दिलेला आहे. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये नेमकं काय होऊ शकतं? राष्ट्रवादीचा घटनाक्रम हा शिवसेनेच्या घटनाक्रमापेक्षा थोडा वेगळा आहे, त्यामुळे शिवसेनेचा जो निकाल आहे तो तंतोतंत राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये लागू होतो का, की त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि हे निकष इथे सुद्धा लागू होणार का, या सगळ्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर. तुमची सुद्धा याच्यावरची प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. साहिल सर, तुमचा याच्यावरचं पहिलं ऑब्झर्वेशन की शिवसेनेचा निकाल हा काही तंतोतंत खरोखर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये लागू होईल का, कारण त्या दोन्ही प्रकरणांच्या घटनाक्रमांमध्ये फरक आहे.
मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे अनुजा, याच्यामध्ये तुझ्यासाठी हा निकाल किती आश्चर्यकारक होता?
हा आश्चर्यकारक नव्हता, कारण की उलट जसं आपण म्हणतोय की आमदार म्हणजे आपले प्रेक्षक सुद्धा खरं तर हे म्हणत होते, हा आश्चर्यकारक अजिबात निकाल नव्हता. याबद्दलचे प्रेडिक्शन्स हे आपले प्रेक्षक सुद्धा व्यक्त करत होते. हा आश्चर्यकारक फक्त तिथे होता की जेव्हा ठाकरेंचे सुद्धा आमदार अपात्र करण्यात आले नाहीत आणि याची कुणकुणी कुठेतरी सकाळी लागलेली होती जेव्हा विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे म्हणाले की मी सगळ्यांना म्हणजे तो सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने तो निकाल होता. खरं तर यावर अभिजित सरांनी सुद्धा मगाशी एक प्रश्न उपस्थित केलेला होता की जेव्हा तुम्हाला न्याय द्यायचा असतो तेव्हा म्हणजे दोन पक्ष असतात, तुम्ही दोघांनाही कसा न्याय द्याल? एकीकडे कोणाची तरी तक्रार असते आणि दुसऱ्याला तुम्ही न्याय देत असता. इथे हे वेगळा प्रकार आहे की कोणीच अपात्र झालेलं नाहीये, त्यामुळे हा न्याय आहे असं अर्थात विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांचं मत होतं, जे त्यांनी आधीच सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये ठाकरेंचे आमदार अपात्र झाले नाहीत हा त्यातल्या त्यात एक आश्चर्याचा धक्का असू शकतो, पण अदरवाईज हा निकाल बऱ्यापैकी प्रेडिक्टेबल होता.
मग आता माझा दुसरा प्रश्न आहे की मग तू NCPच्या निकालातनं काय एक्सपेक्ट करते? जर तुला हा निकाल आश्चर्यकारक असा वाटला.
नाही, NCPच्या निकालामध्ये हा फरक आहे, because NCP मध्ये आधीच जे आपण ऑब्झर्वेशन ठेवलेलं होतं ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये ajit pawar यांनी आधीच पक्षावर दावा केलेला होता आणि तिकडे खरं तर शिवसेना म्हणजे इथे जसं शिवसेनेच्या घटनेवरनं सगळा कॉम्प्लेक्स आपण म्हणू शकतो की वाद तयार झालेला होता किंवा आक्षेप घेण्यात आलेले होते, राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये घटनेच्या वर कुठला आक्षेप घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे घटनेचं स्ट्रक्चर जे आहे किंवा घटनेतले जे मुद्दे आहेत ते दोन्ही गटांना इक्वली ऍक्सेप्टेबल आहेत. पण राष्ट्रवादीमध्ये म्हणजे प्रश्न आहे तो म्हणजे की लोकशाहीच्या जी मूल्य आहेत त्या अनुसरून सगळ्या निवडणुका झालेल्या आहेत का? जे शिवसेनेच्या प्रकरणामध्ये खूप आधीच निवडणूक आयोगाने सांगितलेलं होतं की पक्षांतर्गत एक लोकशाही असली पाहिजे, ज्याच्यावरच आक्षेप इकडे आता अजित पवारांनी घेतलेला आहे की पक्षात कुठली लोकशाहीच नव्हती, एक व्यक्ती संपूर्णपणे मनमर्जीने एक प्रकारे आपला पक्ष चालवत होती, निवडणुका होत नव्हत्या, हे सगळे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत. आता जसं मुद्दा इथे शिवसेनेच्या प्रकरणात होता की 2018 मध्ये गोष्टी घडल्या, तुम्ही आता आक्षेप का घेताय, ह्याच राष्ट्रवादीच्या प्रकरणात सुद्धा होता की 2022 मध्ये झालेल्या आहेत गोष्टी, मीडियामध्ये त्याचं कव्हरेज आहे, सगळं फुटेज अवेलेबल आहे की तिकडे ajit pawar होते, प्रफुल्ल पटेल होते, मग तुम्ही आता आक्षेप का घेताय? पण हे मुद्दे काही व्हॅलिड ठरलेले नाहीयेत, हे आपल्याला शिवसेनेच्या आत्ताच्या निकालातनं सुद्धा दिसून आलेलं आहे. राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा ते होऊ शकतं. त्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रकरणात मुळात आहे ते म्हणजे लिडरशिप स्ट्रक्चर आणि त्याच्यामध्ये असलेल्या लोकशाहीच्या मूल्यांच्या आधारे न झालेल्या निवडणुका, हा ajit pawar गटाचा इकडे मूळ आक्षेप आहे.
आता ह्याच्यामधला एक महत्वाचा मुद्दा तू आजच्या निकालामध्ये बघितला असेल तर तुला लक्षात येईल की त्यांनी पॅटर्न एक सेट केलेला आहे. त्यांनी पॅटर्न काय सेट केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या हवाल्याने त्यांनी पॅटर्न सेट केलेला आहे. त्यांनी पॅटर्न हा सेट केलेला आहे की सगळ्यात आधी ते ही गोष्ट ठरवतात की राजकीय पक्ष कोणाचा, आणि राजकीय पक्ष कोणाचा हे ठरवताना ते जे निकष लावतात ते निकष काय लावतात. पहिला निकष त्यांनी असा लावलेला आहे की पक्षाची घटना, ओके. <coughs> दुसरा निकष त्यांनी हा लावलेला आहे की पक्षाचं लिडरशिप स्ट्रक्चर, आणि तिसरा निकष त्यांनी ठेवलेला आहे जो संख्याबळ कोणाच्या बाजूने आहे. या दोन निकषांवरती बोलताना शिवसेनेच्या निकालामध्ये rahul narvekar यांनी पक्षाची घटना जी इलेक्शन कमिशनने त्यांना सांगितली, कारण इलेक्शन कमिशनने त्यांना घटना नाही सोपवली, त्यांनी फक्त त्यांना हे उत्तर दिलेलं आहे जे rahul narvekar त्यांच्या आदेशात म्हटलं की refer to our order given in February 2023, आणि त्या ऑर्डरनुसार तुम्हाला कळेल की आम्ही कुठली घटना ही महत्वाची मानतोय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये घटनेचा प्रश्न काही येणार नाही, कारण राष्ट्रवादीच्या घटनेवरती आक्षेप घेतलेला नाही, ही गोष्ट लक्षात घे. राष्ट्रवादीच्या बाबतीत आक्षेप कशावर घेतलेला आहे तर शरद पवारांची जी अध्यक्ष म्हणून निवड झाली त्या निवडीवरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्याच्यामुळे <coughs> राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये प्रश्न कुठे क्रिएट होईल तर तो लिडरशिप स्ट्रक्चरमध्ये प्रश्न क्रिएट केला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनची ऑर्डर मी आता असं म्हणू शकतो की कुठल्याही क्षणी येऊ शकेल. राष्ट्रवादीचं हिअरिंग सुरू झालेलं आहे.
शिवसेनेच्या बाबतीमध्ये लोक असं म्हणत होते की इलेक्शन कमिशनचा निकालावरती ते लक्ष देणार नाहीत, ते स्वतःच्या पद्धतीने हे करतील. पण आपण काल ही गोष्ट स्पष्टपणे सांगितलेली होती की शेवटी इलेक्शन कमिशनचा निकाल हा रेफर केला जाईल. इलेक्शन कमिशनने जो पायंडा घालून दिलेला आहे त्याच आधारावरती rahul narvekar जाऊन सुद्धा निकाल देतील आणि त्याच पद्धतीने rahul narvekar यांनी ते रेफर केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये घटनेचा पेच निर्माण होणार नाही, कारण घटनेचा मुद्दा हा इलेक्शन कमिशन समोर सुद्धा उपस्थित केलेला नाहीये. त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो पक्षाच्या पॉलिटिकल स्ट्रक्चरबद्दल आणि लीडरशिप स्ट्रक्चरबद्दल मुद्दा उपस्थित केलेला आहे. नंबर्सच्या बाबतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची परिस्थिती सारखी आहे. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या परिस्थितीमध्ये पूर्वी आपल्याला जे वाटायचं की तो घटनाक्रम कसा आहे त्याच्यानुसार अनेक गोष्टी डिपेंड असतील. उदाहरणार्थ शिवसेनेच्या बाबतीमध्ये पक्षावरती दावा हा सरकार स्थापन झाल्यानंतर लोक सुरत गुवाहाटी मार्गे मुंबईत पोहोचून विधानसभेमध्ये सत्ता बदल झाल्यानंतर मग पक्षावरती दावा करण्यात आलेला होता. याउलट राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये दावाच आधी करण्यात आलेला होता. पण शिवसेनेच्या निकालाने rahul narvekar यांनी स्पष्ट केलेलं आहे एका पद्धतीने की त्या घटनाक्रमाला कुठली गोष्ट कधी घडली या गोष्टीला काहीही अर्थ नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इलेक्शन कमिशनने या बाबतीमध्ये जो निर्णय दिलेला असेल तो सगळ्यात महत्त्वाचा ठरेल आणि एका पद्धतीने त्यांनी हा पायंडा घालून दिलेला आहे की ते कुठल्या पद्धतीने या बाबतीत निकाल देऊ शकतात. आता मला फक्त एवढंच बघायचं आहे की ज्या वेळेस या बाबतीमध्ये हिअरिंग सुरू होईल आणि ज्यावेळेस आर्ग्युमेंट्स या बाबतीमध्ये सुरू होतील त्यावेळेस शरद पवारांचे वकील या सगळ्या डिसिजनचा म्हणजे ही जी ऑर्डर आहे त्याचा वापर करून त्या पद्धतीने कशा पद्धतीने त्यांची आर्ग्युमेंट्स ठेवतात हे बघणं मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शिवसेनेच्या बाबतीमध्ये <coughs> अनेक आर्ग्युमेंट्स त्यांनी हे सांगून रद्द केलेली आहेत की या बाबतीतले कुठलेही पुरावे ते ठेवू शकले नाहीत आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की पॉलिटिकल स्ट्रक्चर आणि कॉन्स्टिट्यूशन हे कॉन्फ्लिक्टमध्ये होते आणि म्हणून कारण शेवटी rahul नार्वेकरांना शिवसेनेच्या बाबतीमध्ये uddhav thackeray नेते नव्हतेच हे म्हणणं थोडं जड गेलं असतं. त्याच पद्धतीने शरद पवारांच्या बाबतीमध्ये sharad pawar हे नेते नाहीतच हे म्हणणं त्यांना जड जाणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये घटनेचा भाग सुद्धा त्यांच्या बाजूचा असणार नाहीये. मग कुठला भाग त्यांच्यासाठी महत्वाचा राहतो? एक लीडरशिप स्ट्रक्चरचा. लीडरशिप स्ट्रक्चर कॉन्फ्लिक्टिंग आहे का? पक्षाकडनं आदेश येतो म्हणजे कोणाचा आदेश येतो हा पण मुद्दा, या मुद्द्याचा उहापोह सुद्धा त्यांनी शिवसेनेच्या निर्णयामध्ये केलेला आपण बघायला मिळतोय. आणि तो उहापोह करताना rahul narvekar यांनी ही गोष्ट स्पष्ट केली की पक्षाध्यक्षांचा आदेश म्हणजेच पक्षाचा आदेश हे समीकरण जे uddhav thackeray गटाकडनं मांडण्यात आलेलं होतं ते समीकरण प्रूव्ह करण्यासाठी कुठलेही पुरावे uddhav thackeray गटाकडनं ठेवण्यात आले नाहीत. पक्षामध्ये 1999च्या घटनेनुसार कार्यकारिणी महत्वाचे निर्णय घेत असते, त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये एखादा निर्णय घेताना कुठली गोष्ट महत्वाची असते या गोष्टीकडे कुठेतरी rahul narvekar यांना बघावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसची घटनेचा त्यांना अभ्यास करावा लागेल. पण एक गोष्ट नक्की आहे की यामुळे ajit pawar आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडेसे सुखावलेले असतील, कारण त्यांना हा कॉन्फिडन्स कुठेतरी आलेला आहे की जर इलेक्शन कमिशनचा निर्णय त्यांच्या बाजूने लागला तर rahul narvekar यांचा निर्णय त्यांच्या बाजूने लागायला मदत होईल. ही गोष्ट मात्र नक्कीच त्यांना कुठेतरी वाटायला सुरुवात झालेली असेल, कारण सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगून सुद्धा की इलेक्शन कमिशनचा निर्णय आणि तुमचा निर्णय हे वेगवेगळे असू शकतात. इलेक्शन कमिशनचा निर्णय रिट्रोस्पेक्टिव्हली तुम्ही विचार करू शकत नाही, पण त्यांनी विधानसभेच्या आवाराच्या बाहेर माझं ज्युरिस्डिक्शन येत नाही, त्यामुळे अनेक गोष्टी मी तपासून बघू शकत नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेस दोन कॉन्फ्लिक्टिंग कॉन्स्टिट्यूशन्स माझ्याकडे आलेले आहेत त्यावेळेस इलेक्शन कमिशनकडनं माझ्याकडे जे कम्युनिकेशन झालेलं आहे त्याच्यावरती मला अवलंबून राहणे सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे, हे त्यांनी कुठेतरी मेन्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनकडनं सुद्धा या बाबतीमध्ये कॉन्स्टिट्यूशन मागवली जाईल, त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये मागवलं जाईल आणि त्यांच्याकडनं आलेल्या एका पद्धतीने म्हणजे त्यांची जी काय ऑर्डर येईल, आता आपण त्याच्याबद्दल प्रेडिक्शन नको करूया की इलेक्शन कमिशनची order that will be little bit too much, पण इलेक्शन कमिशनची ऑर्डर ही ajit pawar versus sharad pawar हा जो काही संघर्ष आता नार्वेकरांसमोर होईल त्याच्यामध्ये सुद्धा इलेक्शन कमिशनची ऑर्डर ही अत्यंत महत्वाची असेल. त्यामुळे त्या ऑर्डरवरती अनेक गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे आपल्याला त्या ऑर्डरवरती जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागेल असं मला वाटतंय.
अर्थात. आणि एक प्रेक्षक आहे, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आवडेल का मला सांगा सर. गणेश चौधरी विचारतात की साहिल सर, उद्या मी तुमच्या मुंबई तकवर दावा करतो, ते चॅनल माझंच आहे, तुमचं याच्यावर काय मत आहे? अशा पद्धतीने जर दावे केले जातील तर म्हणजे हा प्रश्न आता इथे जरी विचारण्यात आला असला तरी हे याआधी सुद्धा सुरू असे होते की उद्या उठून कोणीही अशा पद्धतीने लोकप्रतिनिधींच्या बहुमताच्या जोरावर दावे करायला मोकळं होईल.
काय त्यांचं नाव आहे?
चौधरी.
गणेश चौधरी. मला गणेश चौधरींना सांगायचं आहे की तुम्ही मुंबई तकवर दावा करा. थँकफुली Mumbai Tak इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर्ड नाहीये, त्याच्यामुळे मला कुठलीही भीती नाही. मला नाही वाटत की तुम्ही म्हणजे त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनकडनं कुठली ऑर्डर तुम्ही या बाबतीमध्ये आणू शकणार नाही आणि मला नाही वाटत की त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम येईल. तुम्ही बिनधास्त दावा त्याच्यामध्ये करू शकता, एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकतो.
पुन्हा एकदा सिरियस नोटवर यायचं झालं तर की म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या प्रकरणातला फरक सांगायचा झाला तर मुळात शिवसेनेच्या प्रकरणामध्ये ना व्हिपचे मुद्दे होते की म्हणजे एक तर होता की बैठकीतलं आले नाहीत आणि म्हणून स्वच्छेने पक्षाचं सदस्यत्व सोडणं, पण दुसरा होता तो म्हणजे की व्हिप जुगारण्यात आला, कोणाचा जुगारण्यात आला, तिथे व्हिप ठरवणं खूप गरजेचं होतं.
हम्म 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 हम्म
राष्ट्रवादीच्या प्रकरणानंतर कुठल्या व्हिपची काही गरज भासलेली नाहीये किंवा तिकडे कुठले व्हिप सुद्धा इश्यू करण्यात आलेले नाहीये.
हम्म
2 जुलै 2023ला ajit pawar यांनी महायुती सरकारमध्ये येणं पसंत केलं, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, त्यांच्यासोबत आणखीनही 8 जण आले आणि त्यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली.
हम्म
पण या सगळ्यामध्ये कुठेही व्हिप काढण्यात आलेले नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये व्हिप हा मुद्दा महत्वाचा नसेल किंवा व्हिपमुळे कोणी कोणास अपात्र करू शकतं का हाही मुद्दा नसेल.
हम्म
तिथे मुद्दा काय आहे तर पक्षाविरोधी कृती केल्याचा.
हम्म हम्म
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका एक आहे असा sharad pawar गटाचं म्हणणं आहे की आमची भूमिका एक आहे आणि या 9 जणांनी वेगळी भूमिका पत्करली, वेगळ्या भूमिका घेतल्या आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करतोय. तर आता याच्या संदर्भात शिवसेनेच्या निकालात असे कुठले धागे आहेत का की ज्याचं उत्तर आपल्याला या निकालासंदर्भात एक अंदाज बांधता येऊ शकतो? कारण की इथे सुद्धा आता शिवसेनेच्या बाबतीत विधानसभा अध्यक्षांनी काय सांगितलेलं आहे की पक्षप्रमुख काय थेट स्वतःच्या इच्छेने वाटेल तो अधिकार, वाटेल तो निर्णय घेऊ शकत नाहीत, राष्ट्रीय कार्यकारिणीकडे ते अधिकार आहेत. पक्षप्रमुख हे राष्ट्रीय कार्यकारिणीसोबत सल्ला मसलत करून मग तो निकाल देऊ शकतात किंवा मग कुठला डिसिजन घेऊ शकतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत या निकालातले असे काही मुद्दे आहेत का जे तिकडे लागू होऊ शकतात?
तू उल्लेख केलास की पक्षाच्या म्हणजे पक्षाची जी भूमिका आहे त्याच्या विरोधात जाऊन त्यांनी या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला, असं त्यांचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे. बरोबर आहे. आता पक्षाच्या विरोधात काम केलं तर कुठल्या गोष्टीवरनं, कुठल्या कलमानुसार कारवाई होते? तर 10th शेड्यूलच्या 2(1)(a) नुसार त्याच्यावरती कारवाई केली जाऊ शकते की तुम्ही मग त्यात पक्षविरोधी कारवाई करता म्हणजेच तुम्ही स्वेच्छेने पक्ष सोडला तसा ते पकडतात आणि त्याच्यानुसार ती कारवाई होते.
ते स्वच्छेने सोडलं तर.
पण तू एक लक्षात घे, ज्याला आपण म्हणतो ना की क्रोनॉलॉजी लक्षात घ्या. तर क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर निकाल देताना सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी काय डोळ्यासमोर घेतली तर राजकीय पक्ष कोणाचा. एकदा राजकीय पक्ष कोणाचा ही गोष्ट त्यांनी स्पष्ट केली की पुढचा निकाल हा आता प्रेडिक्ट महाराष्ट्राची जनता करू शकेल, मुंबईतचे प्रेक्षक सुद्धा करू शकतील. आपण ही गोष्ट परवा सांगितलेली होती की कुठल्या क्रोनॉलॉजीने निकाल दिला जाऊ शकतो आणि त्याच्यानुसार ती क्रोनॉलॉजी स्पष्ट झाली की याच क्रोनॉलॉजीने हा निकाल दिला जाईल. आणि त्या क्रोनॉलॉजीनुसार आपण जर बघितलं तर एक गोष्ट स्पष्ट दिसतीये की याही बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष कोणाचा, त्या पक्षावरती प्रायमाफसी दावा कोणाचा, या बाबतीमध्ये ते सगळ्यात आधी निकाल घेतील. याच्यामध्ये फायदा फक्त एवढाच आहे राष्ट्रवादी काँग्रेसला की प्रतोद जे आहेत ना ते अजित पवारांबरोबर गेलेले आहेत. अर्थात it doesn't matter any more, कारण शेवटी पक्ष जर तुमच्या बाजूने गेला असेल तर मग तुम्ही त्या पद्धतीने कुठलाही निर्णय घेऊ शकता. मला या निर्णयामध्ये 21 जून 2022चं एक पत्र जे विधानसभेच्या पटलावर आहे ते लक्षात घेतलेलं होतं, जे
नरहरी झिरवळ यांना देण्यात आलं.
नरहरी झिरवळ यांना देण्यात आलेलं होतं, ज्याच्यामध्ये 37 आमदारांच्या सह्या होत्या असं म्हटलं गेलं होतं. बरोबर आहे. हे पत्र आतापर्यंत आपल्याला माहित नव्हतं अनुजा. आता त्या दिवशी आपण काय बघितलं होतं की ते 37 आमदारपैकी अनेक आमदार जे आहेत ते वर्षावरती भेटीसाठी गेलेले होते आणि ते पत्र विधानसभेच्या पटली आहे ही गोष्ट आज rahul narvekar यांनी त्याच्यामध्ये सांगितलेली आपण बघितली. अशाच पद्धतीचं पत्र हे अजित पवारांनी विधानसभा अध्यक्षांकडे दिलेलं असेल, आपल्याला ह्याच्याबद्दल अजूनही कल्पना नाहीये. अजित पवारांचा जो शपथविधी झाला त्यावेळेस अजित पवारांनी पक्षाचा पाठिंबा आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला देतोय ही गोष्ट त्यांनी राज्यपालांना आधी कळवली आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी हा शपथविधी झालेला आहे. रविवारी 30 तारखेला आम्ही पाठिंबा देतोय अशा पद्धतीचं पत्र राज्यपालांना देण्यात आलं आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी हा शपथविधी झाला होता. हा एक मूलभूत फरक या दोन घटनांमध्ये आहे. पण तरी सुद्धा जो निकाल दिलेला आहे त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसतेय की आता घटनाक्रम या गोष्टीला काहीही अर्थ राहिलेला नाही. घटनाक्रम च्या आधारावरती आपण विचार करत होतो की शिवसेनेचा निकाल थोडासा किचकट असू शकतो, तो किचकटच दिसलेला आहे. म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की वेगवेगळे टप्पे दिसत आहेत. घटना 1999ची, पक्षाचं लिडरशिप स्ट्रक्चर, म्हणजे नेत्यांचं स्ट्रक्चर हे 2018चं त्यांनी व्हॅलिड केलेलं आपण बघतोय. आणि पण ते स्ट्रक्चर मेळ खात नाही म्हणून rahul narvekar म्हणतात की म्हणून त्यांचा व्हिप लागू होत नाही किंवा त्यांच्या मनातली गोष्ट म्हणजेच पक्षाचं विल हे आपण पकडू शकत नाही, हे कुठेतरी ते त्याच्यामध्ये म्हणताना आपल्याला बघायला मिळत आहे. ह्याचा अर्थ असा की याही बाबतीमध्ये घटनाक्रम ही गोष्ट माझ्या मते महत्वाची ठरेल असं मला वाटत नाही.
नाही, तुम्ही जो आता मुद्दा मांडला तो त्याच मुद्द्यावर मला यायचं होतं, ते म्हणजे की अजित पवारांच्या बाबतीत मग पुन्हा एकदा त्या मुद्द्यावर येते, कारण की अजित पवारांच्या बाबतीत तीच एक गोष्ट आहे ज्याचा आधार घेऊन त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी ही वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडनं होते. तर त्यांचं हेच म्हणणं असतं की त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन केलेली कृती आहे. आता इथे पक्षाच्या विरोधातली कृती हे कसं ठरवायचं, म्हणजे कारण की इथे आधीच अजित पवारांनी दावा केला की आम्हीच खरा पक्ष आहोत. आता तो जर दावा असेल तर त्यांनीच केलेली कृती ही पक्षाच्या विरोधातली कृती कशी काय असेल की जेव्हा त्यांच्याकडे त्यांच्या आमदारांचं समर्थनाचं पत्र सुद्धा आहे. आता इथे सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी काय सांगितलं की will of a किंवा डिसिजन ऑफ अ पक्षप्रमुख cannot be considered as a will of a political party. पक्षप्रमुख जो काही निर्णय घेत आहेत तीच पक्षाच्या सगळ्यांची भूमिका आहे, पक्षातल्या म्हणजे राजकीय पक्षाची सुद्धा तीच भूमिका आहे, पक्षातले विविध पदाधिकारी असतील किंवा नेते असतील त्यांची सुद्धा तीच भूमिका आहे, असं कन्सिडर करून चालणार नाही. त्यामुळे पक्षप्रमुख यांचा निर्णय वेगळा आणि पक्षातल्या इतर नेत्यांचा वेगळा हा निर्णय असू शकतो, हे त्यांनी म्हटलेलं आहे. जसं आपण सुप्रीम कोर्टातले सुद्धा बऱ्याच म्हणजे त्यांची निरीक्षण असतील, ते जे बोलत असतील त्याचा एक बारकाईने अर्थ काढतो. इथे सुद्धा हा अर्थ जर काढण्यात आला तर त्याने सुद्धा एक वेगळा पायंडा बसू शकतो की पक्षप्रमुखांचा निर्णय वेगळा आणि पक्षातल्या नेत्यांचा निर्णय वेगळा.
नाही अनुजा, राष्ट्रवादीमध्ये असं आर्ग्युमेंट कधी होत नाही की शरद पवारांचं म्हणणं म्हणजेच पक्षाचं म्हणणं, अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट कधीच केलं जात नाही. शिवसेनेमध्ये ते आर्ग्युमेंट केलं गेलं होतं. शिवसेनेच्या आर्ग्युमेंटमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आर्ग्युमेंटमध्ये ही गोष्ट त्यांनी सांगायचा प्रयत्न केला होता की the will of पक्षप्रमुख is the will of the party. त्यांचं त्या आर्ग्युमेंट असं होतं की पक्षप्रमुखाला फार मोठ्या प्रमाणात अधिकार शिवसेनेमध्ये आहेत, त्या पार्श्वभूमीवरती पक्षप्रमुखांनी जर एखादी गोष्ट सांगितली असेल आणि त्यांच्या विरोधात जाऊन एखादा निर्णय घेतलेला असेल तर तो निर्णय हा पक्षाच्या विरोधातला निर्णय आहे असं मानलं गेलं पाहिजे. या उलट शरद पवारांच्या याच्यामध्ये पार्टीचं स्ट्रक्चर फार क्लिअर आहे, त्यामुळे त्या पार्टीच्या स्ट्रक्चरमध्ये जर अजित पवारांनी आपलं बहुमत आणि त्याच्यानुसार त्यांनी निर्णय घेतला हे जर ajit pawar सिद्ध करू शकले तर मग प्रश्नच मिटला. म्हणून मी परत एकदा सांगतोय, election commission is the key. Election commission हाच सगळ्यात महत्वाचा धागा या निर्णयामध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि इलेक्शन कमिशन हाच सगळ्यात महत्वाचा धागा हा आपल्याला बघायला मिळेल अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा. जर आपण क्रोनॉलॉजी बघितली तर आधी इलेक्शन कमिशन मधला डिस्प्यूट, इलेक्शन कमिशन निर्णय देतो, इलेक्शन कमिशनच्या निर्णयाच्या आधारावरती त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट निर्णय देतं. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की तुम्ही इलेक्शन कमिशनवर निर्भर राहू नका, पण तुम्ही सुद्धा आधी ठरवा की राजकीय पक्ष कुठला. म्हणजे राजकीय पक्ष ठरवण्याची प्रक्रिया एकाच वेळेस दोन वेगवेगळ्या संस्थांच्या समोर सुरू असते, इन्स्टिट्यूशन समोर सुरू असते, ऑथॉरिटीज समोर सुरू असते. इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्ष दोघांच्या मेथड्स वेगळ्या असू शकतात, पण असं असून सुद्धा rahul narvekar यांनी इलेक्शन कमिशनच्या मेथडचा वापर करून, अर्थात ते पण सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये त्यांनी गाईडलाईनमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं, पण तरी सुद्धा त्याच्या आधारावरतीच त्यांनी निर्णय घ्यावा असं नसताना सुद्धा जस्ट because constitution माझ्याकडे आलेली ही फक्त इलेक्शन कमिशनच्या आधारावरतीच मी बघू शकतो, माझ्याकडे इलेक्शन कमिशनने जी कॉन्स्टिट्यूशन दिली ती ही दिलेली आहे आणि म्हणून मी असा निर्णय घेतोय, हे rahul narvekar आंनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपण इलेक्शन कमिशनचा निर्णय जो येत्या काही दिवसात येऊ शकतो, कधी येऊ शकतो, उद्या परवा तेरवा कधी येऊ शकतो, त्याच्यावरती आपण लक्ष देऊया. एकदा का तो निर्णय आला की पुढच्या गोष्टी या आपण फार प्रेडिक्टेबली सांगू शकतो की हे अशा पद्धतीने होऊ शकेल. अनुषा,
खरं तर काही ना म्हणजे मी Twitter वर पाहिले, त्याच्यामध्ये एक मीम आहे ज्याच्यामध्ये ajit pawar आहेत आणि वरती त्यांनी असं कॅप्शन दिलेलं आहे की आमचा निकाल वेगळा वाचण्याची गरज आहे का अध्यक्ष महोदय. तर म्हणजे आता अर्थात ह्या काही नेटिझन्सच्या प्रतिक्रिया आहेत त्याच्यामध्ये, पण काय वाटतं म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट जो खरं तर आधी पण फार होपफुल नव्हता, कारण की शरद पवारांच्या सगळ्यात प्राथमिक प्रतिक्रिया आपण पाहिल्या पक्षामध्ये हे सगळं घडल्यानंतर, तर त्यांनी असं काही बोलले पण नव्हते की आम्ही कायदेशीर लढाई लढायला जाऊ किंवा आम्ही याचिका करू, आम्ही कोर्टात जाऊ, हे त्यांनी म्हटलेलंच नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की आपण निवडणुकांना सामोरं जाऊ, जनता जे काय ते ठरवले असं ठरवलेलं होतं. पण इव्हेंच्युअली त्यांनी या सगळ्या लढायला सुरुवात केलेली होती.
नाही, त्यांनी का केलं ते मी सांगतो तुला. याचं कारण असं आहे की बरेच सुरुवातीचे दिवस ना असं एक चित्र उभं राहिलेलं होतं की sharad pawar आणि ajit pawar यांच्यामधला एक म्हणतात ना की अंडर the table game आहे हा एका पद्धतीने, आणि त्यांनी आपापसातला अंडरस्टँडिंग आहे आणि त्याच्यातनं हे केलं जात आहे. कुठेतरी त्यांच्या लक्षात आलं की जरी कायदेशीर लढाई आपण लढलो नाही तर आमचं सेपरेशन झालं ही गोष्ट लोकांपर्यंत जाणार नाही, आणि ती जी गोष्ट असते ना त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, पक्षाच्या मतदारांमध्ये एक कन्फ्युजन क्रिएट होतं. ते कन्फ्युजन टाळण्यासाठी म्हणून त्यांना कुठेतरी ती कायदेशीर लढाईमध्ये जावं लागलं असावं आणि आता ती लढाई लढली जाते. पहिला टप्पा इलेक्शन कमिशनमध्ये येतोय, दुसरा टप्पा अध्यक्षांकडे येईल आणि तिसरा टप्पा सुप्रीम कोर्टात जाईल, एवढं आपण नक्कीच सांगू शकतो. इलेक्शन कमिशनचा निर्णय सुद्धा NCPचा हा सुप्रीम कोर्टामध्ये जाईल, एवढं प्रेडिक्शन आपण करू शकतो.
मला तोच प्रश्न होता की म्हणजे एवढा आता म्हणजे आता असं तुम्हाला वाटतं का, कारण की मी सगळ्यात पहिले पाहिलेली आहे या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पहिली प्रतिक्रिया आलेली असेल तर ती जितेंद्र आव्हाड यांची होती आणि त्यांची प्रतिक्रिया अशी होती की ये तो होना ही था, #Thackeray, न्यायाची अपेक्षा कोणाकडून करता.
जनता न्याय देईल, ही त्यांची पहिली प्रतिक्रिया आहे. आता आधी सुद्धा मी मुद्दामून म्हटलं की sharad pawar आधीपासून काय असं म्हणत नव्हते की आपण कायद्याची लढाई करायची आहे, ते इव्हेंच्युअली झाल्या त्या गोष्टी. सो पहिल्यापासून जे काही घडलेलं होतं, कारण तोपर्यंत सत्ता संघर्षाचा निकाल लागून गेला होता, इलेक्शन कमिशनचा शिवसेनेच्या प्रकरणातला निकाल लागून गेलेला होता आणि म्हणून असं मानलं जात होतं की यांच्या आशा नसतील, त्यांनी पुढे केल्या या गोष्ट वेगळी. पण आता सुद्धा त्यांना हे सगळा निकाल लक्षात घेता आणि त्याच्यावर होणारे आरोप लक्षात घेता किंवा sharad pawar सुद्धा uddhav thackeray यांच्या बाजूनेच बोललेले आहेत अर्थात ते, हे सगळं पाहता आता सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट हा काय फारसा होपफुल असणार आहे का अध्यक्षांकडनं, किंवा तुम्ही जसं म्हणता की ते सुप्रीम कोर्टात जातील अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात किंवा इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरोधात, एवढं आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट खरंच करेल का की अनायशा आता निवडणुका एनिवे तोंडावर आलेल्या आहेत तर त्याच्यावर जास्त फोकस करतील?
नाही, ते लढाई तर लढतील, म्हणजे ते बाकी सगळं ठीक आहे ते, कारण शेवटी काही कायदेशीर लढाईमध्ये काही तुमचा फारसा वेळ जात नाही. आणि जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट तू बघितलं असेलच,
तेच मी वाचून दाखवलं
हां, ये तो होना ही था, न्यायाची अपेक्षा कोणाकडनं. जर हे ऑलरेडी त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि ते आता मला असं वाटतं की पक्षाचे प्रतोद आहेत, राईट,
त्यांच्या गटाकडनं.
त्यांच्या गटाकडनं, sharad pawar आणि ajit pawar गेल्यानंतर NCPचे प्रतोद म्हणून त्यांची निवड झालेली होती, बरोबर आहे ना. जर प्रतोदच ही गोष्ट सांगत असतील तर म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी पण एका पद्धतीने ती गोष्ट ऍक्सेप्ट केली की हेच होणार, हे त्यांच्या पण मनात कुठेतरी आहे ना. शेवटी जात्यातनं सुपात आणि सुपातनं जात्यात असंच प्रवास असतो ना तो, आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही फारसा काही त्यांची अपेक्षा आहे असं मला वाटत नाही. पण ही लढाई सुप्रीम कोर्टापर्यंत नक्की घेऊन जातील, कारण ह्याच्यामध्ये प्रश्न या गोष्टीचा नाहीये की कोणाकडे काय गोष्ट जाते, पक्षाचं नाव चिन्ह कोणाकडे जातं, पण it becomes a moral victory for a political party. आणि ज्याच्यासाठी म्हणून तुम्ही याच्यामध्ये उतरलेला आहात त्याच्या विरोधात त्यांच्या बरोबरच्या लोकांनी काम केलं, तुम्ही त्यांना नेहमी सदैव पाठीशी घातलं, त्यांना पुढे घेऊन गेलात, तरीसुद्धा तुमच्या विरुद्ध त्यांनी अशा पद्धतीने काम केलं, जस्ट because नाव आता तुम्हाला दुसरं कोणी मिळालेलं आहे भारतीय जनता पार्टीबरोबर, या गोष्टीची एक मॉरल फाईट असते कुठेतरी, आणि ती मॉरल फाईट राजकारणामध्ये अनेकदा लोकांच्या समोर एक परसेप्शन घेऊन जाण्यासाठी कामाला येते, आणि त्यासाठी म्हणून बऱ्याचदा या लढाया लढल्या जातात. लुझिंग बॅटल सुद्धा त्याच्यामुळे कधी कधी लढल्या जातात, जस्ट सो that लोकांपर्यंत तो पॉईंट पोचावा. त्यांना माहीत असतं की आपण हरतोय, आपल्या विरोधात पूर्ण सिस्टीम दिसतीये, तरी सुद्धा या लढाया एवढ्याच करता लढल्या जातात. आणि मला असं वाटतं राष्ट्रवादीची लढाई सुद्धा त्याच पद्धतीने लढली जाईल आणि जी शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचू शकते. अनुजा.
मला यातला एक शेवटचा प्रश्न घ्यायचा आहे तो म्हणजे कारण की याच्यात थोडेसे कनेक्टिंग डॉट्स आहेत, तो नीट समजून घ्या, कारण की शिवसेनेच्या बाबतीमध्ये गटनेते हे eknath shinde होते ज्यांना Uddhav ठाकरेंनी हटवलं, पण ते कधी हटवलं की सगळं बंड झाल्यानंतर. आता विधानसभा अध्यक्षांचं आज म्हणणं काय आहे की ज्या क्षणाला एका राजकीय पक्षामध्ये दोन गट पडतात आणि त्याची नोंद ही विधिमंडळाकडे होते, त्या क्षणी जो त्या पक्षाचा व्हीप नोंदवलेला असतो विधिमंडळाकडे तो सीज होतो, म्हणजे त्यांचे ते अधिकार राहत नाहीत आणि मग विधानसभा अध्यक्षांना फाइंड आउट करायचं असतं मूळ राजकीय पक्ष कोण वगैरे वगैरे.
बरोबर.
सो राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत आहे तर हाच रूल गटनेतेसाठी सुद्धा ऍप्लिकेबल असू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत व्हीपचा प्रश्न नाहीये तर समर्थन देण्याचा प्रश्न आहे, जे गटनेता जाऊन देत असतो राज्यपालांकडे.
तर इथे
Voluntarily giving up membership of the party हा प्रश्न आहे त्याच्यामध्ये.
मला हा मुद्दा पण नाही विचारायचा आहे. माझं तेच म्हणणं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणामध्ये म्हणजे इथे सुद्धा विधिमंडळाकडे याची नोंद ही आधी करण्यात आलेली होती का, की विधानसभा अध्यक्षांकडे या सगळ्या गोष्टी नंतर गेल्या? कारण की इथे रानवेकरांचं काय म्हणणं आहे की विधिमंडळाकडे त्या गोष्टी जातात तेव्हा ते अधिकार सीज होतात, ओरिजिनल व्हिप आणि गटनेत्याचे, आणि मग तिकडे विधानसभा अध्यक्षांची भूमिका कामी येते. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा गटनेत्याने जाऊन दिलेलं समर्थन आहे तिकडे, म्हणजे राज्यपालांकडे, आणि सांगण्यात आलेलं होतं की आम्ही या सरकारला समर्थन देत आहोत.
बरोबर,
तर इथे सुद्धा हा फॅक्टर किती महत्वाचा ठरतो, कारण की गटनेते ओरिजिनल जे आहेत ते शरद पवारांसोबतचे आहेत, जयंत पाटील.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. तो तो प्रश्न महत्वाचा ठरतो. पण ह्याच्यामध्ये तू बघितलं असेल तर त्यांनी गटनेता पण चेंज करून घेतला होता ना ताबडतोब. अजित
तो त्यांनी चेंज केला असेल, पण तो चेंज करण्याचे त्यांना अधिकार केव्हा येतात, किंवा तो सुद्धा मान्य विधिमंडळाकडनं प्रॉपर त्याची शहानिशा झाल्यानंतर होऊ शकतं ना.
बरोबर आहे ना. पण त्याच्यामध्ये कसं आहे ना की एकदा का ही गोष्ट त्यांनी ऍक्सेप्ट केली की there is a split.
Exactly तोच मुद्दा आहे की हे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं विधिमंडळाला कधी कन्वे करण्यात आलेलं आहे, म्हणजे जरी त्यांनी इलेक्शन कमिशनकडे आधी धाव घेतलेली असेल, ती त्यांनी 30 जूनला घेतली, 2 जुलैला त्यांनी शपथ घेतली, या दरम्यानच्या काळातच त्यांनी विधिमंडळाकडे जर हे दिलेलं असेल की आम्ही एक आता वेगळा गट आहोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आम्ही आहोत, आणि त्याची नोंद ही विधिमंडळाकडे त्या दरम्यान झाली असेल तरच ते मान्य केलं जाऊ शकतं.
बरोबर, बरोबर आहे.
ती जर 2 जुलै नंतर गेलेली असेल तर ते कदाचित मान्य होणार नाही.
आता ह्याच्यामध्ये गंमत अशी आहे की राष्ट्रवादी पक्षामध्ये जे घडलं ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ही गोष्ट घडलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा सुप्रीम कोर्टाचं ते वाक्य की राजकीय पक्षाकडनं सांगण्यात येतं की युती कोणाबरोबर आहे, आम्ही कोणाबरोबर अलायन्स करतोय, सरकार कोणाबरोबर करतोय. विधिमंडळ पक्ष हे राजकीय पक्षाचा एक अंग आहे फक्त, तो काही मूळ पक्ष नाहीये. त्यामुळे अध्यक्षांबरोबरचं कम्युनिकेशन सुद्धा जर राजकीय पक्षाकडनं झालेलं असेल तर कदाचित अध्यक्ष त्या बाबतीमध्ये तो निर्णय विचारात ती गोष्ट घेऊ शकतात. मला माहित नाही की कम्युनिकेशन कोणी केलंय, पण कम्युनिकेशन केलं गेलंय एवढं मात्र मी सांगू शकतो. तुला आठवत असेल तर त्या रात्री जाऊन त्यांनी जितेंद्र आव्हाड पण गेले होते त्या नोटिसेस सर्व करायला, यांच्याकडनं सुद्धा एक कम्युनिकेशन पाठवण्यात आलेलं होतं. रात्री उशिरा या गोष्टी झालेल्या होत्या 2 तारखेला. कदाचित अजित पवारांनी ते आदल्या दिवशी केले असतील तर आपल्याला माहीत नाही, पण मला असं माझी माहिती आहे त्याच्यानुसार नार्वेकरांना या बाबतीमध्ये गोष्टी कळवण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे आपण वाट बघूया की राष्ट्रवादीच्या याच्यामध्ये काय होतं, कशा पद्धतीने आर्ग्युमेंट्स केली जातात. आजच्या निकालानंतर नवीन पद्धतीची आर्ग्युमेंट्स आपल्याला बघायला मिळतात का हे सुद्धा बघणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादीची सुनावणी सुद्धा मला असं वाटतं की फार इंटरेस्टिंग होईल. जरी अनेकांना वाटत असेल की निर्णय अशाच पद्धतीने लागेल, तरी सुद्धा सुनावणी ती प्रोसेस सुद्धा फार इंटरेस्टिंग असू शकते.
त्या प्रोसेसला आणि सुरुवात झालेली आहे.
अनुषा.
सुनावणी म्हणजे अजून प्रॅक्टिकली युक्तिवाद झालेले नसले तरी प्रोसिजरल ज्या गोष्टी असतात कागदपत्रांच्या वगैरे त्याला सुरुवात झालेली आहे. आता लक्ष हे अर्थातच शिवसेना ठाकरे गट सुप्रीम कोर्टात धाव घेणारे त्यांनी सांगितलेलं आहे, त्याची सुनावणी कधी होते, शिवसेना पक्षाचा जो निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे त्याला सुद्धा चॅलेंज करण्यात आलेला आहे, त्याची सुनावणी कधी होते, आणि सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात सुद्धा निवडणूक आयोगाचा निकाल हा कधीही येऊ शकतो, त्याच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे याही घडामोडी तुम्ही मुंबई तकवर यापुढे सुद्धा पाहत राहणार आहात.
आजच्या शिवसेनाच्या निकालावर uddhav thackeray यांची पत्रकार परिषद पार पडलेली आहे आणि काही वेळापूर्वीच साहिल सर यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची सुद्धा प्रतिक्रिया घेतलेली आहे. त्यामुळे या दोन्ही प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकणार आहात. अशाच सगळ्या बातम्या, त्यांचे सविस्तर अपडेट्स सोबतच विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.